श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्री
नमस्कार. आज दिनांक 1 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. गुरु कशाला हवा?
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. गुरु कशाला हवा? व्यवहारात सुद्धा आपल्याला गुरु करावा लागतो, तर त्याच्यापेक्षा अवघड ज्ञान होण्यासाठी गुरु नको असे म्हणून कसे चालेल? प्रपंचात सुखदुःख झाले, समाधान मिळाले नाही, तर मग खरे सुख कुठे आहे आणि ते मला कोण दाखवेल, अशी ज्याला तळमळ लागेल तोच गुरु करेल. प्रपंच आम्हाला कडू वाटला तरच शिष्य होण्याचा प्रश्न. शिकावे असे ज्याच्या मनात येते तो शिष्य आणि जो शिकवितो तो गुरु. मला काही कळत नाही असे ज्याला वाटते तोच गुरु करेल. मी रामराम म्हणतो, वाईट मार्गाने जात नाही, मग गुरु कशाला हवा असे काही जण म्हणतात. मी केले ही जाणीव आड येते म्हणून सद्गुरूची आवश्यकता आहे. सत्कर्माचा अभिमान जर आपल्याकडे घेतला तर रामाचा विसर नाही का पडला? अभिमान गेल्याशिवाय राम नाही भेटणार. देवाजवळ गेला तरी नामदेवाचा अभिमान नाही गेला, म्हणून भगवंतांनी त्याला गुरु कर असे सांगितले. संतांच्या कृपेने दुखणे बरे झाले म्हणून त्याला मानणे हे खरे नव्हे. जो शिष्याला विषयात ओढील त्याला गुरु कसे म्हणावे? जो काही चमत्कार करून दाखवील त्याला आम्ही बुवा म्हणतो. संतांची परीक्षा आम्ही बाह्यांगावरून करतो. सर्वांभूती भगवंत ज्याला पाहता येईल त्यालाच संतांची खरी ओळख होईल. संतांच्या संगतीत आपल्या मनावर जो परिणाम होतो त्यावरून आपण संतांची परीक्षा करावी. माझे चित्त जिथे निर्विषय होईल तिथेच संतांची खरी जागा म्हणता येईल. ज्याला भगवत प्राप्तीची तळमळ लागली आहे त्यालाच शिष्य म्हणावे. जो गुरु आज्ञेबाहेर जात नाही आणि गुरु हेच भगवंत प्राप्तीचे साधन मानतो तो सशिष्य होय. गुरुपरता देवधर्मच नाही मानू.
काही कानडी माणसे महाराष्ट्रात आली. त्यांना मराठी येत नव्हते. त्यांनी एक दुभाषी गाठला आणि त्याच्या मागोमाग ती पुष्कळ ठिकाणी हिंडली. त्यांची चिंता आणि जबाबदारी त्या दुभाषावर पडली. तशी आपण दुभाषाची म्हणजेच सद्गुरूंची संगत केली पाहिजे. तो म्हणेल तिथे जावे, तो सांगेल तसे करावे, मग परमात्मा मिळेलच. शास्त्रे आणि वेद अनंत आहेत, ते शिकायला आपल्याला वेळ कुठे? सद्गुरूंनी नवनीताप्रमाणे सर्व साधनांचे सार असे जे नामसाधन सांगितले तेच आपण करावे, म्हणजे भगवंताचे प्रेम लागेलच. बाजारात गेल्यावर जो माल आपल्याला अनुकूल आणि माफक दराचा असेल तोच घ्यावा. त्याचप्रमाणे परमार्थाच्या अनेक साधनात आपल्याला अनुकूल आणि माफक असे जे नामस्मरण हेच एक उत्तम साधन आहे, तेच करावे आणि आनंदाने राहावे. भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणे ही खरी भाग्याची गोष्ट आहे. असा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपले स्वतःचे सार्थक झाले असेच वाटते. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्या आयुष्यात आपल्याला गुरुच्या अनन्यसाधारण महत्त्वाबद्दल सांगतात. खरंच योग्य गुरु आपल्या आयुष्यात आपल्याला लाभणं ही महत्भाग्याची गोष्ट आहे. मुळात प्रपंच हा अशाश्वत आहे. प्रपंचात आपल्याला सुखदुःख अडीअडचणी येतातच आणि मग यात आपल्याला सुखाची समाधानाची प्राप्ती होऊ शकत नाही. मग खऱ्या सुखाची समाधानाची गोष्ट कोणती ही तळमळ ज्याला लागते ना, त्यालाच खरी गुरुची आवश्यकता कळते. आणि मग असा गुरु आपल्याला एकदा लाभला की त्याच्याच साह्याने आपण भगवंताची प्राप्ती करू शकतो. आता काही जण म्हणतात की आम्ही तर रामनाम घेतो, सर्व पूजापाठ वगैरे करतो, मग गुरुची काय आवश्यकता? पण खरं तर सत्कर्मच आपल्या परमार्थाच्या आड येत असतात. जोपर्यंत आपण करतो मीपणा, आपला अभिमान, अहंकार यापासून आपण मुक्त होत नाही तोपर्यंत आपल्याला भगवंताची ओढ कशी काय लागेल? आणि म्हणूनच आपल्याला गुरुची आवश्यकता आहे. कारण जो आपल्याला आपल्या अभिमानापासून दूर व्हायला मदत करतो, योग्य दिशा दाखवतो, तोच खरा गुरु. आणि त्याच्याच दिलेल्या साधनाने आपण आपल्या भगवंतापर्यंत पोचू शकतो. तसंच महाराज म्हणतात की गुरुची परीक्षा कशी करावी, तर जो काही तात्पुरत्या चमत्कारांनी आपल्या आयुष्यातल्या छोट्या मोठ्या अडीअडचणी दूर करून आपल्याला विषयांकडेच अधिक ओढतो तो काही खरा गुरु नव्हे.
उलट आपल्याला जो विषयांपासून मुक्त करतो आणि खऱ्या अर्थाने आपल्याला भगवंताशी अनुसंधान साधण्यासाठी साधन करायला लावतो तो खरा गुरु. आणि म्हणूनच आपल्या गुरुंनी दिलेल्या साधनावर आपण पूर्णपणे निष्ठा ठेवून सातत्याने, चिकाटीने आणि निष्ठेने ते करत राहणं आवश्यक आहे. आणि तरच आपल्याला आपल्या आयुष्यात खऱ्या आनंदाची प्राप्ती होऊ शकते. आणि महाराज असंही सांगतात की ज्ञान भरपूर आहे या जगात. तुम्ही शास्त्रांमध्ये जर पाहायला जाल तर तुम्हाला भरपूर ज्ञान लाभेल, पण खरं तर आपल्याकडे एवढा वेळ कुठे आहे, नाही का? म्हणूनच सगळ्यात सोपं असं संतांनी जे नाम दिलेलं आहे ते आपण सातत्याने, चिकाटीने आणि आनंदाने घेत राहावं आणि आपलं जीवनही आनंदमय बनवावं. आणि असं आनंदमय जीवन आपल्या गुरुकृपेने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.